नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत बाजारामध्ये जे गाड्यावर Kobi Manchuri मिळते तीच आज आपण घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही Kobi Manchurian अगदी कमी तेलकट आणि कुरकुरीत होते. तर तुम्ही ही Recipe एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही याचा इथे कलर पाहू शकता, किती सुरेख ह्या कोबी मंचुरियनला रंग आलेला आहे. तितकीच ही एकदम कुरकुरीत अशी Kobi Manchuri बनली जाते. संपूर्ण टिपसह मी तुमच्यासोबत ही Recipe शेअर करत आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण Recipe तुम्ही इथे पहा. तर इथे मी कोबी घेतलेला आहे. कोबी हा खिसून घ्यायचा आहे, पण मी इथे खिसून न घेता चॉपरच्या साहाय्याने बारीक करून घेतलेला आहे. तुम्हाला जर खिसायचा नसेल तर चॉपरच्या साहाय्याने तुम्ही इथे बारीक करून घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालणार आहोत. अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा व बेल आयकॉनचे बटन दाबा. आता याच्यामध्ये चवीनुसार लाल तिखट घातलेली आहे. इथे मी एकदम पाव चमचा मिरपूड घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. इथे मी थोडासा फ्रूट कलर घेतलेला आहे. त्याचबरोबर मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे, तो घालायचा आहे. त्याच वाटीतनं मी 1 वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, ते घालायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने हे सर्व व्यवस्थित सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी व्यवस्थित सर्व मिक्स करून घेतलं आहे. आपण याच्यामध्ये अजिबात पाणी वापरणार नाही आहोत. आता हे हाताने थोडंसं मळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता अगदी घट्टसर असा हा गोळा बनला जात आहे, कारण आपसुकच कोबीला पाणी सुटतं, त्याच्यामुळे पाणी वापरण्याची गरज नाही. तर इथे मी व्यवस्थित असा घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. दुसरीकडे गॅसवर कढई ठेवून तेल गरम करून घेतलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ज्याप्रमाणे भजी तळायसाठी सोडतो त्या पद्धतीने याच्यामध्ये सर्व मंचुरियन सोडून घ्यायचे आहेत आणि गॅसची फ्लेम लो ठेवून आपल्याला ही खरपूस एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता काय सुरेख ह्या मंचुरियनचा कलर दिसत आहे. या पद्धतीनेच आपल्याला सर्व मंचुरियन बनवून घ्यायचे आहेत. तर अगदी सुरुवातीला थोडंसं तेल गरम झालं की त्याच्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला सर्व मंचुरियन तळून घ्यायचे आहेत. आता ह्या तळलेल्या मंचुरियन एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर या पद्धतीनेच आपल्याला सर्व मंचुरियन बनवायचे आहेत. मी इथे सर्व मंचुरियन बनवून घेतलेत. ही Recipe तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. Recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.